Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथे संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करून निर्घृणपणे त्यांची हत्या केल्याच्या प्रकरणाने अगोदरच जिल्ह्यात खळबळ उडालेली असताना आता गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील ठाकर आडगाव येथे दारू पिऊन घरात घुसलेल्या चौघांनी घरातील महिलेचा विनयभंग करत बेदम मारहाण केली आहे. घरातील साहित्य व भांड्यांचीही नासधूस करून आमच्या नादी लागाल तर जीवे मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. पीडिताच्या अंगावर मोठमोठे वळ उठेपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी तलवाडा पोलिसामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की गेवराई तालुक्यातील ठाकर आडगाव येथील आशाबाई वैजीनाथ कोकाट व 51 वर्ष या आपल्या घरी पती वैजीनाथ कोकाट आणि मुले अनिल व कृष्णा यांच्यासोबत शेती व्यवसाय करून उपजीविका भागवतात. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास आशाबाई आणि त्यांची सून मनीषा अनिल कोकाट घरामध्ये असताना अचानक संदीपान अरुण कोकाट, शिवराज गंगाधर कोकाट, अरुण सखाराम कोकाट आणि मधुकर मुरलीधर कोकाट सर्व राहणार ठाकर आडगाव हे त्या ठिकाणी दारू पिऊन आले. त्यांनी सासू सुनांना शिवीगाळ केली. संदीपान कोकाट याने वाईट हेतूने आशाबाई कोकाट यांची साडी धरून ओढली आणि विनयभंग केला. त्याचवेळी त्यांची मुले अनिल आणि कृष्णा हे दोघेही आरडाओरड करत पळत आले. तेव्हा संदीपान कोकाट, शिवराज कोकाट, अरुण कोकाट आणि मधुकर कोकाट यांनी त्यांना शिवीगाळ करून लाठीने काठीने बेदम मारहाण केली. आमच्या नादाला लागाल तर जीवे मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकीही दिली. मारहाण आणि होणारी आरडाओरड ऐकून गावातील सुदाम कोकाट आणि जगन्नाथ कोकाट हे धावत आले आणि त्यांनी भांडणं सोडासोडी केली, अशी तक्रार आशाबाई कोकाटे यांनी तलवाडा पोलीस स्टेशन येथे जाऊन केली आहे. त्या पार्श्वभूमीवर वरील आरोपितांविरुद्ध भारतीय न्याय संहिता 74, 118(1), 352, 351(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणी तपास police head constable Vitthal Rathod हे करीत आहेत. ठाकर आडगाव येथे घडलेल्या या संतापजनक प्रकारामुळे पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. सिटीजन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.